मग आपले लोक घालायला लागले सगळे हेल्मेट. ते एन्शुअर झाल्यानंतर मग आम्ही कोर्टच्या समोर, त्यानंतर PMCच्या समोर, असे जे आपले मोठ्या मोठ्या जे प्रशासकीय इमारती आहेत की त्यात येणाऱ्या सगळ्या व्हिजिटरने घातलं पाहिजे. मग हळूहळू आपण इंडस्ट्रीजकडे गेलो की तुमच्या ऑफिसमध्ये येणारे सगळे, तुमच्या कारखान्यामध्ये येणारे सगळ्यांनी हेल्मेट घातले पाहिजे. Then we started approaching colleges की आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी हेल्मेट घातले पाहिजे. आणि हे सगळं करत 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 मग डिसेंबरमध्ये we were set to take the drive की आता चौका चौकांमध्ये जेवढे लोक हेल्मेट घालणार नाहीत त्यांच्यावरती कारवाई सुरू करणार. सो हळूहळू ते प्रमाण ऑलरेडी एक 25-26% गेलेलं होतं by the mid December or so. आणि मग जेव्हा आम्ही जानेवारी महिन्यामध्ये सर्व चौकांमध्ये ही कारवाई सुरू केली, so by the February end it went up to 80%. हे पर्सेंटेज पण तसंच काढलेलं आहे. सर्व चौकांमध्ये दर एक तासाने फोटोज, त्या फोटोमध्ये आता हेल्मेट काउंट किती आहे, तो it went up to 80-85%.
फोटो.
आणि जसं आपल्याला अँटिसिपेटेड होतं, अपघातांचं प्रमाण हे तब्बल 44% कमी झालं ह्या 2 महिन्यांमध्ये.
महिन्यांमध्येच.
हो, इमिजिएटली जसंच हेल्मेटचं पर्सेंटेज वाढलं, हेड इंजुरीजमुळे होणारे अनेक अपघात आणि मग अनेक वर्तमानपत्रांनी त्यांच्याकडे ते कॉलम्स चालवले की अपघात झाला पण हेल्मेटमुळे तो व्यक्ती कसा वाचला त्याचा इंटरव्ह्यू, आणि त्याचा मग खूप परिणाम झाला. म्हणजे ही फक्त पोलिसांची ड्राईव्ह नव्हती, याला सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, खूप विरोध पण केला.
मी तेच म्हणणार होते, खरं तर विरोध जास्त केला.